प्रभागातील नागरिकांना दर्जेदार मूलभूत सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. रस्त्याच्या बाबतीमध्ये स्थानिक रहिवाशांनी वारंवार मागणी केली होती. त्या मागणीचा विचार करून रस्त्याचा प्रश्न प्राधान्याने सोडविण्यात आला असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दोन नंबर झोपडपट्टी अंतर्गत आम्रपाली चौक ते चांदतारा मस्जिद परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून व सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा सुविधा पुरविणे सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत बेचाळीस लाख सत्तावीस हजार सहाशे एकोणपन्नास रुपये खर्चित दोन नंबर झोपडपट्टी येथील चांदतारा मस्जिद ते आम्रपाली चौकपर्यंत रस्ते काँक्रिटीकरण कामाचे शुभारंभ करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक पैगंबर शेख, शहाजहान शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, मनसूद शेख, इक्बाल मुल्ला, चंदाताई मेंढे, रुबिया शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्थानिक रहिवाशांनी रस्त्याचा प्रश्न मार्गी लावल्याने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे आभार मानले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणी जर सांगायला गेलं तर काम सुरू करतात ते नेहमी. असं नाही की त्यांनीच येऊन सांगायला पाहिजे, हिनंच बोललं पाहिजे, मान सन्मान बिलकुल त्यांच्याकडे नाही आहे. तर असे नेते आपल्या त्यांच्या निधीमधून जवळजवळ चार लाख बेचाळीस चार लाख बावीस लाख बावीस हजारचं बेचाळीस लाखचं काम या रोडवरती चालू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या स्मशानभूमीमध्ये जे आहे पन्नास लाख रुपयाचं काम सध्याला सुरू आहे त्या ठिकाणी. आणि ते नुसतं भाषण नाही आहे किंवा आश्वासन नाही, कामाला सुरुवात आहे. आता पन्नास लाखचं त्या ठिकाणी स्मशानमध्ये काम चालू आहे सध्याला. हे एवढं तो एवढं सोपं नाही ते. आणि सोलापूर शहरामध्ये आपण पाहतोय की या गेल्या तीन चार वर्षापासून काय महानगरपालिकेची अवस्था आहे, कोण किती नगरसेवक काम करायला आहे, कसं त्यांच्याकडे निधीच उपलब्ध नाही आहे, तर ते बिचाराचं काही त्यांचा दोष नाही आहे. परंतु हे हे असे कॉन्टॅक्टमध्ये आहेत की राज्यामध्ये कुणाकडं कसं काम आणि कोणा किती निधी मिळेल त्यांच्या संपर्कात असल्यामुळं ते जाधव साहेब हे काम करू करू करत आहेत आणि यानंतर बी करू शकतात.
सातत्यानं सांगत होते या रस्त्याच्या समस्येसंदर्भात. आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ करण्यात येत आहे. आणि आत्ताच पूर्वीच्या मनोगतामध्ये अनेक मातांनी आणि ज्येष्ठ बांधवांनी, माझ्या तरुण सहकाऱ्यांनी सांगितलं, पैगंबर मेंबरनी पण सांगितलं की उर्वरित जे प्रश्न आहेत, पैगंबर मेंबरनी यतीमखान्यामधील उर्वरित प्रश्नाबद्दल बोललं, त्याच पद्धतीने इम्रान भाईंनी देखील या ठिकाणी सार्वजनिक वाचनालयाबद्दलचं उहापोह केलं, दवाखान्याचं उहापोह केलं. निश्चितपणे मी या ठिकाणी या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या कालखंडामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, सोलापूर महानगरपालिका असेल, या दोघांच्याही माध्यमातून वाचनालयाचा प्रश्न असेल आणि यतीमखान्यामधला अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल तो निश्चितपणे आपण सोडवूया. आणि मागच्या कालखंडामध्ये माझ्यावर, नागेश अण्णावर, तुम्हा सर्व वासी आणि इथल्या दोन नंबर झोपडपट्टीतील भागातील सर्व नगरवासी असतील, आम्रपाली चौकातील सर्व बांधव असतील, हे माझ्यावर आणि नागेश अण्णावर तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मागं राहिलेला आहे. पुढच्या येणाऱ्या कालखंडामध्ये देखील आपला आशीर्वाद, प्रेम असंच आमच्या पाठीशी राहो.